तर हाय, हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे सख्या बहिणी सख्या जावा. तर सुंदर अशा दिवसाची सुंदर असे पॉझिटिव्ह थॉट्स घेऊन सुरुवात झालेली आहे आमची आणि मला असं वाटतं तुमचीसुद्धा झाली असेल.
तर आजच्या सुंदर अशा दिवसाची सुरुवात एक छान अशा पॉझिटिव्ह थॉटने करत आहोत आपण. कधीच स्वतःला ना कमी समजायचं नाही, कारण आपण जे आयुष्य जगतोय ना ते बऱ्याच लोकांचं स्वप्न असतं. मनुष्याच्या प्रत्येक समस्येचं समाधान हे त्याच्या विचारांमध्ये असते. फक्त त्याचा वापर न करता आल्यामुळे तो त्याचं ओझे बनून सोबत वाहत असतो.
चला तर मग पाहूयात आजच्या व्हिडिओमध्ये काय काय स्पेशल आहे ते. तर इथं सकाळ सकाळ झालेली आहे आणि आज थोडंसं लवकरच उठलो आहे, कारण आज थोडं बाहेर जायचं आहे. कुठेही बाहेर जायचं असलं की नेहमीपेक्षा 1 ते 1.5 घंटा अगोदर उठावं लागतं. सगळी कामं अशी झटपट आवरून गेलं म्हणजे मग टेन्शन राहत नाही. आणि मग आम्ही उठलो की आमची चंदन आणि कस्तुरी पण लगेच बाहेर येतात, लगेच त्यांचं पण सुरू होतं किलबिलाट. तर दंडघेरासाठी सकाळ सकाळी ही 15 मिनटं मी एक्सरसाइज करत असते अशी ही, जेणेकरून आपल्या हाताचा जो दंडघेर असतो त्याची साईज थोडीशी कमी होते. तर बसल्या जागेवरती अशी ही एक्सरसाइज असते हातांसाठी. तर आपण आपल्या चॉईसच्या अकॉर्डिंग कुठलीही एक्सरसाइज करू शकतो. यूट्यूबवर खूप साऱ्या एक्सरसाइज आहेत दंडघेरासाठी. तर सकाळ सकाळ 15 मिनिट ही एक्सरसाइज आम्ही करत असतो. त्यानंतर एका सबस्क्रायबर आपली जे ताईच आहे, तर त्यांनी मला सांगितलं होतं की ताई, म्हणजे झाडाला कीड वगैरे लागली असेल तर इंडोर जे प्लांट आहे ते एक 10 ते 15 मिनटं उन्हामध्ये ठेव. तर सकाळ सकाळ मी माझं जे पीस लिलीचं झाड होतं त्याला उन्हामध्ये ठेवलं अगदी अर्धा तासभर, कोवळं ऊन असतं त्यामध्ये. आणि मग इथे चाललेली आहे क्लिनिंग. सकाळ सकाळचं सगळं काम आटपलेलं आहे. आणि मग अशा पद्धतीने हा गॅस साफ केल्याच्या नंतर हे सॉफ्ट असं स्क्रबर आहे, तर छान असं निघतो सगळीकडं. कुठं काही डाग वगैरे असले तर सगळे निघून जातात. तर एक स्पेशल त्यासाठी हे सॉफ्टवालं स्क्रबर त्याच्यासाठीच ठेवलेलं आहे गॅससाठी. आणि सगळं स्वयंपाक वगैरे झाला, नाश्ता झाला आणि त्यानंतर मग किचन क्लिनिंग आज स्वाती करत होती, कारण माझ्या मनगटामध्ये थोडीशी चमक निघत होती, काहीतरी झालं म्हणजे मलाच कळून आलं नाही कामामध्ये. तर मग स्वाती साफ करत होती सगळं. माशा आणि मुंग्यांसाठी जे सोल्युशन बनवलं होतं ते कामावरलं की डेली आम्ही असं सगळीकडं मारून हात फिरून घेत असतो, जेणेकरून माशा आणि मुंग्या कमी दिसतात. तर आता जसा उन्हाळा सुरू झाला आहे ना तसं म्हणजे वरची गॅलरी 2 टाईम 3 टाईम झाडली तरी कमीच आहे, कारण इतकं वारं सुटतं. तुम्ही पाहू शकता किती झाडं हलते येतं. तर सारखी अशी धूळ किंवा मग झाडांचा पाला कचरा असं काही ना काही उडून येतं आणि सगळीकडे धूळ बसते. दोन दोन तीन तीन टाईम जरी झाडू मारला तरी कमीच आहे. तर सकाळ सकाळ एकदा मारावा लागतो, पुन्हा 5 वाजता एकदा मारावा लागतो. तर इथं पाहू शकता हे जे प्लांट आहेत आमच्या बाल्कनीमधले, तर यामध्ये असं गवत ना सारखं येतं. तर हे गवत वेळोवेळी काढणं खूप गरजेचं असतं, नाहीतर काय होतं की झाडांमधले जे पण पोषक तत्व घटक असतात ते हे गवतच खातं, आपलं मेन झाडांना मिळत नाही. तर त्यामुळं हप्त्यातनं एकदा दोनदा आम्ही काढत असतो, पण आता थोडंसं लेट झालंय. तर हे खूप असं आतमध्ये सुद्धा गेले, म्हणजे हातानं निघत सुद्धा नव्हतं, इतकं स्ट्रॉंग आतमध्ये गेलं. तर खुरप्याच्या सहाय्याने मी काढलं तरीसुद्धा निघत नाहीये. तर म्हटलं पाणी देऊन काढावा जेणेकरून ते पटकन निघल. तर इंडोर प्लांट्स किंवा मग जे पण आपले घराच्या बाहेरची झाडं वगैरे असतात त्यामध्ये असं अनसीन गवत वगैरे आलं ना की ते टाईम टू टाईम काढायलाच पाहिजे, नाहीतर ते आपल्या झाडांचं खाद्य सगळं जे आपण टाकतो झाडांमध्ये तेच खाऊन घेतात. आणि खरं तर ना हे गवत काढायला माझ्याकडनं लेटच झालं, एक महिना होऊन गेला मी काढलेलं सगळ्या प्लांटमधलं. आता एवढ्यात काय काढणं झालंच नव्हतं. आणि हे प्लांट जसं मी बाहेर ठेवलं तसं असं वेगळंच ते डफळलं एकदम, म्हणजे बिलकुल डिसिप्लिनमध्ये नव्हतं. ज्यावेळेस मी घरात आणलं त्यावेळेस ते एकदम त्याची एक एक फांदी सगळी अशा इतक्या पांगल्या होत्या ना, म्हणजे त्या डिसिप्लिनमध्ये दिसत नव्हतं. तर त्यामुळे मग मी अशी एक दोरी घेऊन त्याला बांधत आहे जेणेकरून छान असा त्याचा गुच्छा दिसेल आणि दिसायलाही थोडंसं डिसिप्लिन वाटेल. तर बांधल्यानंतर पाहू शकता किती छान सुंदर दिसत आहे झाड हे. आणि अगोदर सगळं जसं मी उन्हात ठेवलं तशी त्याची एक एक फांदी एक एक साईडला गेली होती. त्यानंतर आज आम्ही इथं काढलेलं आहे वेगळं काम. तर ही आमची किचनची खिडकी आहे आणि खिडक्या साफ करणं ना खूप कठीण असतं. तर किचनच्या खिडक्या शक्यतो खूप खराब होतात. तर इथे पाहू शकता जाळी वगैरे किती खराब झालेली आहे. तर मग आता हे क्लीन करायला काढायचं आहे आणि जत्रेच्या टायमालाच आम्ही हे सगळं साफसफाई केली होती, तरीही पुन्हा तितकंच ते खराब झाले. ही चिमणी पाहू शकता, चिमणी नव्हती केली आम्ही अजून साफ, पण आता चिमणीसुद्धा आज क्लीन करणार आहोत. शक्यतो किचनची खिडकी क्लीन करणं खूप कठीण जातं, म्हणजे पटकन अशी होत नाही. तर अगोदर मी सगळी चिमणी ओपन करून घेतली क्लीन करायला, खूप तेलकट तेलकट झालती अशी. तर म्हटलं मग चला आज सगळंच होऊन जाईल. आणि चिमणीचे नटं वगैरे एक साईडला काढून ठेवले मी वाटीमध्ये, जेणेकरून मला पटकन अशी मिळतील. तर आतमध्ये पण पाहू शकता किती खराब झाली आहे, बाहेरून तर झाली झाली पण आत पाहू शकता थोडंसं असं मी वर वर काढते. खरं तर याला हे असं काही लावायला नाही पाहिजे शार्प वस्तू, पण मी थोडंसं एक दाखवलं. तर मग हा अशा पद्धतीचा ना हा एक ब्रश मिळतो, तर हा ब्रश ना खूप उपयोगाचा आहे. असे 4 ब्रश आम्ही घरामध्ये आणून ठेवलेले आहेत, टॉयलेटमध्ये, बाथरूममध्ये, पुन्हा किचनमध्ये सुद्धा एक ठेवलेला आहे. जे वॉश बेसिन असतात ते साफ करायला एक ठेवलेलं आहे. तर पटपट पटपट पट याने म्हणजे असं सगळं साफ होतं, काहीही आपण क्लीन करू शकतो. किचन कट्टा स्वच्छ करू शकतो आणि पुन्हा ह्या खिडक्या स्वच्छ करू शकतो. टॉयलेटमध्ये सुद्धा जे सिंक असतात, वॉश बेसिन असतात, ते सगळं क्लीन करायला हा ब्रश म्हणजे खूप म्हणजे स्ट्रॉंग आहे आणि पटपट क्लीन होतो. आतापर्यंत जितके पण ब्रश वापरले ना त्या ब्रशपेक्षा हा एकदम कम्फर्टेबल आहे वापरायला, हात वगैरे सुद्धा काही दुखत नाही. तर मी अगोदर एक ब्रश हा आणला होता, पण इतका छान असा म्हणजे तो वाटला सगळ्याच सफाईच्या कामाला, तर त्यामुळे मी आणखी 3 घेऊन आले. तर आतली खिडकी तर स्वच्छ झाली आहे, तर अर्धी अर्धी अशी करून दोन्ही साईडने आम्ही आतून बाहेरून क्लीन करून घेत आहोत, कारण आतली तर खिडकी स्वच्छ होते पण बाहेरची खिडकी क्लीन करायला थोडासा प्रॉब्लेम येतो. तर ह्या खिडक्या वगैरे असं जेव्हा पण आपण साफ करायला घेतो ना, तर सफाई करताना तर कळत नाही, पण नंतर हाताला थोडेसे असे आपल्याला क्रॅश पडल्यावानी दिसतात, क्रॅक कुठं बोटाला वगैरे थोडंसं लागल्यासारखं दिसतं. तर त्यामुळे असं हँड ग्लोव्ज घालून क्लीन करणं खूप महत्त्वाचं असतं. तर स्वाती करत असती क्लिनिंग, पण तिला हँड ग्लोव्ज घालून म्हणजे असं पटपट जमत नाही, त्यामुळे मग ती अगोदर पटपट असं तसंच करून घेते आणि मग जेव्हा वाटण हाताची आग व्हायला सुरू झाली आहे त्यावेळेस ती हँड ग्लोव्ज घालत असती. तर मग आज सगळी सफाई म्हटलं चला घेतलंय तर मग सगळं साफ करायला घेऊयात, अर्ध निर्ध नाही. तर मग चिमणी, खिडक्या, बाकी सगळं म्हणजे सगळं किचनच ऑल ओव्हर आम्ही क्लीन करत होतो आज.
आणि खरं सांगू का, म्हणजे सफाई अशी हप्त्या किंवा 2 हप्त्यातनं एकदा आपण केली ना की आपल्याला जास्त घर खराब होत नाही आणि डीप क्लिनिंग करावं लागत नाही. त्यामुळे पटपट अशी सफाई हप्त्यातून एकदा जरी केली ना तर घर अगदी स्वच्छ दिसतं आणि काम करायलाही आपल्याला उत्साह येतो. तर इथं हा असा एक ट्रे आहे, खूप छान असा ट्रे आहे हा, कुठेही प्लास्टिकच्या शॉपमध्ये मिळतो. 60 रुपयाची फक्त प्राईस आहे. आणि ह्या ज्या टेबल मॅट आहेत त्या मी त्यामध्ये टाकून घेतलेल्या आहेत. तर तेलाचे कंटेनर वगैरे ठेवण्यासाठी किंवा मग पाण्याच्या बॉटल वगैरे ठेवण्यासाठी हा ट्रे खूप उपयोगाचा आहे. तर मी यामध्ये तेलाचे कंटेनर वगैरे ठेवत असते. त्यामुळं काय होतं की तेलाचे खाली डाग वगैरे पडत नाही आणि जर पडले तरी त्यामध्ये जे आपण मॅट अथरलेले आहेत छोट्या छोट्या त्यावरच पडतात, ते स्वच्छ केले की काम झालं.
तर हे पाहू शकता आमचं किचन अगदी मस्त असं चमकायला लागलेलं आहे सगळ्या साईडनी. सफाई केल्याच्या नंतर घर अगदी फ्रेशच दिसतं आणि खिडक्यांमधनं सुद्धा ना खूप असं लाईट येते. पहिले थोडासा अंधार पडत होता पण आता खूप अशी जास्त लाईट येत आहे खिडक्यांमधनं सुद्धा, लाईट लावायची सुद्धा गरज पडली नाही. आणि सफाई झाली. त्यानंतर हे काल जे आम्ही बनवले होते कुरकुरे, तर हे कुरकुरे अगदी छान असे वाळलेले आहेत आणि हे आता तुम्हाला आम्ही तळून दाखवतो की कसे झाले. तर ज्यांनी कालचा व्हिडिओ पाहिला नसेल तर नक्कीच जाऊन पहा हे कुरकुरे कसे बनवले. तर आणि पाहू शकता तेलात टाकल्यानंतरच किती छान असे फुगलेत आणि फक्त फुगलेतच नाही, ह्याची टेस्ट इतकी छान लागते, खायला इतके सुंदर लागतात हे खूप मस्त स्नॅक्स म्हणून मुलांना आपण टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकतो किंवा कुठं पिकनिकला चालल्याच्या नंतर सुद्धा आपण ह्याला तळून एका कॅरीबॅगमध्ये म्हणा किंवा मग एका डब्यामध्ये जरी घेऊन गेलो ना तर हे असेच्या असेच राहतात आणि टेस्टला खरंच खूप अप्रतिम लागतात. ज्यांना कोणाला टाईम आहे किंवा करायची इच्छा आहे ना तर खरंच या मेजरमेंटने तुम्ही करून पाहू शकता, खूप मस्त होतात. तर त्यानंतर आमचा सिम्बा इथं झोपलाय, दिवसभर ह्याला हेच काम असतं, दूध प्यायचं आणि झोपायचं.
तर आमची मस्त अशी किचनची सफाई झाली ना. आज आमचं किचन बघा किती छान चमकायला लागले, हो
फ्रेश वाटायला लागले, खिडकीतनं पण उजेड भरपूर येतोय, लाईट लावायची पण गरज पडली नाही. कारण आता जत्रेच्या वेळेस हे सगळं क्लीन केलं होतं, पण पहा पुन्हा तरी पण इतकं घाण होतंय, कारण आमच्या इथं वारूच एवढं चालतं ना, वावळटी खूप वारं येतं
हो, आणि उन्हाळ्यामध्ये जास्त आहे वावलटी आणि डोंगराच्या साईडला घर आहे, त्याच्यामुळं फॅनची पण दिवसा लाईट जरी नसली तरी आम्हाला फॅनची सुद्धा जरूरत पडत नाही, कारण एवढं वारं चालू असतं ना सगळ्या दरवाजांमधून खिडकींमधून, त्याच्यामुळं मग धूळ जास्त प्रमाणात येते. तर असो, जिथे हात फिरे तिथे लक्ष्मी वसे, म्हणूनच ती म्हण म्हणलेली आहे. तर धूळ येते म्हणूनच सफाई करावं लागते आणि म्हणूनच स्वच्छ होतं. तर आज आमचा संपलेला आहे चहाचा मसाला, तर घेतलाय करायला ताईने आणि मी. तर म्हणलं हो
म्हणजे कालच संपला, आज नाही कालच संपलाय, कालच बनवायचा होता पण काल काही वेळ मिळाला नाही. मग म्हटलं आज सगळेजण तसाच चहा प्या, मी तर नाही पित चहा, पण ही जर मसाल्याचा असली तर पिते. आणि आमच्या अक्कांना पित्ताचा त्रास आहे, त्याच्यामुळे मग सकाळ सकाळ असा मसाल्याचा चहा पिल्यावर पित्ताचा त्रास थोडा कमी होतो या मसाल्याच्या चहाने.
हो, पित्ताचा त्रास, पुन्हा मग कोरडा खोकला, ओला खोकला, म्हणजे या सगळ्या ह्याच्यावर हे खूप रामबाण उपाय आहे हा वाला मसाला. तर तुम्ही जर कुणी नसल करत तर नक्की करा हा मसाला, कारण याने खूप फायदा होतो. तर चहाही मस्त लागतो. तर पाहू आपण आता मसाला कसा करायचा आहे ते.
तर इथं 4 चमचे मी विलायची घेतलेली आहे, 1 चमचाभर लवंग घेतलेली आहे, त्यानंतर एक जायफळ घेतलेलं आहे मोठ्या साईजचं, त्यानंतर इथे घेतलेलं आहे 1.5 चमचा काळी मिरी, त्यानंतर इथे घेतलेली आहे सुंठ, सुंठाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. त्यानंतर इथे घेतलेली आहे दालचिनी. तर हे एकदम योग्य प्रमाण आहे, तुम्ही तुमच्या चॉईसच्या अकॉर्डिंग काही कमी जास्त करू शकता. तर एक पॅन ठेवलेला आहे मी गॅसवरती तापायला आणि हे सगळे मसाले ना आपल्याला थोडे हलकेसे भाजून घ्यायचे. हलकेसे म्हणजे एकदम यामधला जो मॉइश्चर असतो तो आपल्याला काढून घ्यायचा आहे, जेणेकरून आपण ज्यावेळेस याची पेस्ट बनवू किंवा पूड बनवू ती व्यवस्थित अशी बारीक होतील. तर सगळा मसाला मी यामध्ये टाकते आणि मंद गॅसवरती आपल्याला भाजून घ्यायचे. भाजायचं कसं की कंटिन्यू हलवायचं, 1 ते 1.5 ते 2 मिनिटामध्येच हे मसाले भाजले जातात. हाताला चटका लागल, हात लावून पाहिल्याच्या नंतर इतकेच आपल्याला ते भाजायचे, जास्त नाही. त्यानंतर मी हे जायफळ थोडंसं ठेचून घेत आहे आणि ठेचून आपल्याला हे जायफळ भाजून घ्यायचं आहे. सुंठसुद्धा मी ठेचून घेणार आहे, जेणेकरून मिक्सरमध्ये ज्यावेळेस आपण टाकू त्यावेळेस ते इझिली असं बारीक होईल. तर इथं पाहू शकता हातात मी मसाला घेते, नॉर्मल असा गरम झाला आहे म्हटल्यानंतर गॅस बंद करायचा आणि लगेच आपल्याला हे दुसऱ्या भांड्यात काढून घ्यायचे, नाहीतर भांडं जर गरम असलं किंवा पॅन गरम असला तर ते आणखी थोडेसे करपतील, आणखी थोडेसे जळण्याची शक्यता असते. त्यामुळे मी लगेच दुसऱ्या बाउलमध्ये काढलेले आहेत आणि याला आता छान मस्त असं थंड होऊ द्यायचं आणि नंतर याची मिक्सरमधून पूड तयार करून घ्यायची आहे. तर मिक्सरचं भांडं मी इथं घेतलेलं आहे, थंडसुद्धा झाले ते सगळे मसाले आणि याची आता मी पावडर बनवून घेणार आहे. तर पावडर कशी बनवायची, एकदम जास्तही बारीक आपल्याला करायची नाही. जर पावडर जास्त बारीक झाली की मग ती गाळणीतनं खाली येते आणि मग ती चहात आल्याच्या नंतर तोंडात गेल्याच्या नंतर चव चांगली लागत नाही. त्यामुळे थोडीशी अशी जाडसरच ठेवायची. सुंठ वगैरे असे धागे धागे सुंठमध्ये असतात ते निघले तरीही चालेल, याच पद्धतीने ठेवायची. आपल्याला फक्त चहामध्ये टाकल्याच्या नंतर याचा जो फ्लेवर असतो तो चहामध्ये उतरला की बस तेवढंच पाहिजे असतं. त्याच्यामुळे जास्त एकदम बारीक पूड करायची नाही. आणि याला काचेच्या बरणीमध्ये मी आता भरून ठेवत आहे. यासाठी म्हणजे आपण जेव्हा हा मसाला स्टोअर करतो त्यावेळेस काचेची बरणीच हवी. तर हा मसाला आपण आरामशीर 3 ते 4 महिने काचेच्या बरणीत जर ठेवला तर छान असा राहतो.
तर मसाला तयार झालाय आणि ते आता बरणीमध्ये भरून ठेवती त्याला, कारण की आता हा आमचं 15-20 दिवसाचं काम झालंय. कारण
तर आज किचनमध्ये विलायची थोडीशी कमी राहिली होती, त्याच्यामुळे मग आम्ही 15 दिवसाचाच केला. तसं तर मग 3-3 महिन्याचा आम्ही करून ठेवत असतो. तर एकदा केला ना की 3-3.5 महिने आरामशीर जातो. पण आता कमी क्वांटिटीमध्ये गेलाय, मध्ये पाहुणे रावळे आले तरी सुद्धा जातो हा. म्हणजे पाहुणे रावळे आल्याच्या नंतर थोडंसं जास्त झालं तर 2.5 महिने जातो.
हो.
तर आता तरी पण 15 दिवसाचं काम झालंय. तर मग स्वाती,
तर किचन साफ करून खूप दमलंय, तर आता एक काम कर, मस्तपैकी चहा कर आपल्याला.
आपल्याला नाही तुला मला
हा, तर ताई तर पितच नाही, म्हणजे मी सुद्धा पित नव्हते, एक 6 ते 7 वर्षापासून पित नाही. पण मी चहा लवर कस काय झाले किंवा चहा प्रेमी कस काय झाले, तर इथं राहायला आल्यापासून 2 ते 3 महिन्यापासून जास्त म्हणजे चहा प्यायचा, म्हणजे मला हे व्हायला लागला, शौक व्हायला लागला. कारण की काय होतं ना, गिधाचं वातावरणच तसं आहे, तुम्हाला माहिती आहे जंगलीलाचं वातावरण कसं आहे.
मी नाही बाई, मला वातावरण असो, बर्फ असो, काही असो, म्हणजे लहानपणापासून चहाची टेस्टच नाही घेतली मी, कसा आहे काय. हिने पण नव्हती घेतली, पण हिला बघा हल्ली आणि इकडे म्हणजे जास्त म्हणजे एक टाइमच घेतली सकाळी, असं नाही केली.
इथं आल्यापासून जास्त शौक लागलाय मला.
आणि ते पण आता वेट लॉसच्या चक्करमध्ये बंद गेलं, पण आता आज परत म्हणते की ठेव चहा, कारण 2 दिवस झाले मसाला संपला होता ना, त्याच्यामुळं मग.
हा, त्याच्यामुळेच. आणि बाहेर मग एवढं मस्त चिमण्यांचा आवाज सकाळ सकाळ, पुन्हा शेजारी डोंगर, बाहेर सगळं हिरवगार असं शेतामध्ये सगळं वावर, कुठं शेजारी कुणी पाणी देत असलं तो पाण्याचा आवाज, म्हणजे आपोआप मूड होतो चहा पिण्याचा. म्हणून सवय लागून गेली मला एक प्रकारे, नाहीतर मग नव्हती. तर करू द्या.
ठेवते बाई, ठेवते तुला चहा.
तर इथं स्वातीसाठी मी चहा बनवत आहे. तर आर्यनसुद्धा म्हणतोय की मला पण प्यायचा, कारण त्याला पण मसाल्याचा वास गेलाय. तर 1 कप पाणी टाकलं यामध्ये, 2 चमचे चहा पावडर टाकून घेतलेली आहे. त्यानंतर 3 चमचे साखर ॲड केलेली आहे. छान अशी उकळी आली की यामध्ये पुन्हा 1 कप भर मी दूध ॲड करत आहे. आणि मग शेवटी आपल्याला यामध्ये मसाला घालायचा आहे. तर इथं 2 कप चहा ठेवलेला आहे. तर 2 कप चहासाठी छोटे एकदम 2 चमचे यामध्ये मी चहाचा मसाला ॲड करत आहे.
उकळून द्यायचं आणि मग
2 चमचेपेक्षाही कमी, हा एकदम छोटा चमचा आहे, म्हणजे ध्रुवाच्या टिफिनमधला, आणि त्यातलाच अर्धा चमचा मी टाकलेला आहे. म्हणजे जे आपल्या चहापत्तीच्या डब्यातला एकदम छोटा चमचा असतो ते 2 चमचे. आणि मस्त असा चहा इथं छान असा वास सुटलेला आहे सगळ्या घरामध्ये. मी तर पित नाही पण वास छान येतोय. आणि चहाला असं ढवळत असतात बाहेर दुकानातल्या टपऱ्यांवरती वगैरे, या पद्धतीने चहाला बघा असं मिक्स करत असतात. तर ते का करत असतात, एक तर चहाला घट्टसरपणा येतो आणि दुसरं म्हणजे काय की असा चहा ढवळल्याने पित्त होत नाही असं मी कुठेतरी ऐकलेलं आहे. ते कितपत खरं आहे ते मला माहीत नाही, पण असा चहा वर खाली केल्याने पित्त व्हायचे प्रमाण कमी होतं असं मी एका आजींच्या तोंडून ऐकलेलं आहे. तर मग चहा झाला इथं आणि गरमागरम चहा आता हा चाललेला आहे स्वातीसाठी आणि आर्यनसाठी. दोघं जण आता मायलेक लॉनमध्ये बसून या चहाचा आनंद घेणार आहेत, मसाला चहाचा. तर चहाचा मसाला आम्ही या पद्धतीने बनवत असतो. तुमची जर कुठली वेगळी पद्धत असेल तर नक्की कमेंट करून सांगा. त्यानंतर घरामध्ये आज आले होते फ्रूट, म्हणजे हप्त्यातनं एकदाच फळं घरामध्ये येतात भरपूर सारे, आणि मग त्यामध्ये चिक्कू वगैरे थोडेसे असे कच्चे असतात. मग वरती जर आपण फळाच्या टोकरीमध्ये ठेवले तर त्याला असे भरपूर चिलटं किंवा माशा घोंगत राहतात. त्याच्यामुळे जे कच्चे कच्चे जे फळं आहेत, ही जी फ्रूट बास्केट अशी मिळते मार्केटमध्ये, ज्याला अशी नेट असते, तर त्यामध्ये आम्ही टाकून ठेवत असतो. कुठलेही फळं असो कच्चे जे असतात ते संत्रा म्हणा किंवा मग केळी म्हणा, तर सगळं काही असं यामध्ये टाकून पॅक केल्याच्या नंतर आहे ना त्याला पिकूस तर चिलटं किंवा मग मुंग्या किंवा मग माशा थोड्याशा कमी प्रमाणात दिसतात. म्हणजे थोडक्यात एक हायजेनिक आहे आणि फळं झाकून राहतात. तर इथं चिक्कू त्यामध्ये मी भरलेत आणि मला असं वाटतं भरपूर अशी वरती जागा पण आहे आणि केळी पण आज काही खाण्याजोगी नाही आहेत ही, तर उद्या केळी खाल्ली तर जमल, थोडीशी कच्चीच आहे, त्यामुळे मग केळी पण मी त्यामध्ये टाकून घेणार आहे. तर इथं मुलांना लागलेल्या आहेत सुट्ट्या आणि मुलं भरपूर असा त्रास देतात काही ना काही, म्हणजे त्यांचं चाललेलंच असतं दिवसभर. तर मग पहा आज ध्रुवाला ही सुपर बाईक आणलेली आहे त्याच्या डॅडींनी. भरपूर दिवसाचं ओरडत होता मला सुपर बाईक पाहिजे, पण त्याला आम्ही म्हटलं होतं की तुझ्या बर्थडेच्या वेळेस तुला आम्ही आणू, पण सकाळी हे रुद्रला सायकल आणायला गेले त्यावेळेस मग ह्यांनी ध्रुवला सुद्धा सुपर बाईक आणली आणि पहा कसा घेऊन पळायला लागलेला आहे लगेच. तर मग सुट्ट्या लागले की मुलं घरामध्ये खूप आरडाओरडा, म्हणजे आपलं कामं सगळी लेटच होतात. पण आता सायकल वगैरे होती अगोदर रुद्रला, तरी पण त्याने पप्पांकडनं जिद करून सायकल आणली, कारण त्याला व्यवस्थित म्हणजे छान असे मार्क्स पडले. त्याच्यामुळे त्याच्या पप्पांनी त्याला प्रॉमिस केलं होतं की तुला इतके इतके पर्सेंटेज पडले की तुला मी छान अशी सायकल देईन. तर ही मस्त अशी सायकल त्याच्यासाठी आणली आणि ध्रुवासाठी सुपर बाईक आणली. तर दोघंही आज खूप हॅपी झालेले आहेत, कारण दोघांनाही छान असं गिफ्ट मिळाले.
तर आता आपण वळूयात, चला काहीतरी शिकूयात या मोहिमेकडे. तर कालचा टॉपिक होता आपला की फंगल इन्फेक्शनसाठी. तर फंगल इन्फेक्शनसाठी मग 2-3 कमेंट्स आल्यात की त्या सांगते मी तुम्हाला आता काय आहेत त्या. तर ज्याला कोणाला हा त्रास आहे त्याने नक्कीच ट्राय करा.
तर फंगल इन्फेक्शन बद्दल कमेंट्स पाहूयात आपण, कुणी कुणी काय काय उपाय पाठवलेले आहेत. तर सुलोचना पाटील या ताईंनी पुन्हा पाठवलेलं आहे की फंगल इन्फेक्शन दूर करण्यासाठी होममेड उपाय आहेत. ज्याला फंगलचा त्रास होतोय त्यांनी दररोज आंघोळीच्या पाण्यामध्ये तुरटी आणि सेंदा नमक टाकायचे. आंघोळ केल्याच्या नंतर परत ज्या ठिकाणी फंगल इन्फेक्शन झालेलं आहे तिथं कस्तुरी हळद लावायची, कारण कस्तुरी हळद अँटीबायोटिकचं काम करते. आणि त्यांनीच दुसरा एक उपाय सुद्धा सांगितलेला आहे, लसूण आणि पुदिना बारीक करून फंगलच्या ठिकाणी लावू शकता. थोडा त्रास होतो पण दोन्हीही अँटीबायोटिकचं काम करतं, पण मग इफेक्ट लवकर होतो. तिसरा सुद्धा उपाय यांनीच सांगितलेला आहे की स्किन क्लीन ठेवणे आणि कॉटनचे कपडे यूज करणे, कारण कॉटनच्या कपड्यामध्ये घाम शोषला जातो. तर thank you Sulochana ताई पाटील यांनी
मला असं वाटतं की अगोदर सुद्धा एक काल किंवा परवा या ताईंनीच पुन्हा कमेंटमध्ये यांचीच कमेंट आपण सिलेक्ट केली ती आणि आज सुद्धा या ताईंनी छान असा उपाय सांगितला.
छान म्हणजे यांनी 3 उपाय सांगितलेले आहेत मस्त असे. तर बरंचसं मला असं वाटतं ताईंना माहिती आहे बऱ्याचशा घरेलू उपायांवरती.
तर असो, आपल्या सगळ्यांना त्याचा गोष्टीचा फायदाच होतोय. तर प्रियांका गोडसे या सुद्धा ताईंची कमेंट आज पुन्हा सिलेक्ट केलेली आहे. तर काल परवा सुद्धा यांची कमेंट सिलेक्ट केली होती आपण. छान असे रामबाण उपाय सांगितलाय त्यांनी. तर आपण पाहूया तो कोणता. पुदिन्याची पाने बारीक करून पेस्ट बनवा. ही पेस्ट संक्रमण झालेल्या त्वचेवर लावा आणि 1 तासासाठी ठेवा. पुदिनामध्ये संक्रमणाचा प्रभाव नष्ट करण्याची क्षमता असते. खूप उपयोगी आहे, ट्राय करा. पुदिन्याच्या पानाची पेस्ट करून ते जिथं फंगल इन्फेक्शन झाले तिथं लावायला सांगतात ते आणि 1 तास भरासाठी ठेवायला सांगतात ते. तर नक्कीच ट्राय करून पाहायला पाहिजे की ज्यांना कोणाला त्रास आहे त्यांना.
मेडिसिन खाण्यापेक्षा हे कधीही चांगलं, कारण मेडिसिनचे खूप सारे म्हणजे साईड इफेक्ट सुद्धा आहेत. ते ट्राय करायला हरकत नाही एक 4-8 दिवस, कारण यांनी काय आपल्याला दुसरं काही साईड इफेक्ट होणार नाहीत.
तर तिसऱ्या ताईंची कमेंट आहे अंजू विजय शिंदे या ताईंनी एक कमेंट सांगितली आहे. खोबरेल तेल 1 चमचा अर्धा चमचा डेटॉल, अर्धा चमचा हळद हे सगळे मिसळून रात्री झोपताना लावून झोपायचे. 3 दिवस लावल्याने ते पूर्ण जळून जाते व ते परत कधीही येत नाही. करून पहा, 100% जळते. आता या ताईंनी 100% रिझल्ट सांगितलाय म्हणल्यावर यांना म्हणजे अनुभव आलेला असणार आहे म्हणूनच या सांगतायत. तर परत एकदा सांगते, 1 चमचा तेल, अर्धा चमचा डेटॉल, अर्धा चमचा हळद आणि तिन्ही मिक्स करून लावायचे फक्त झोपताना.
खोबरेल तेल दिलेलं आहे ना, कोकोनट ऑइल.
हा,
तर ज्या ताईंची कमेंट आली होती की फंगल इन्फेक्शनमुळे खूप त्रास होतो, तर त्या ताई जर व्हिडिओ पाहत असतील तर त्यांनी नक्की हे उपाय करून पाहावा एक एक हप्ता, आणि कुठला उपाय बेस्ट राहतो ते सुद्धा आम्हाला नंतर व्हिडिओमध्ये कमेंट करून सांगितलं तरीही चालेल. तर नक्कीच I hope हे तिन्ही उपाय तुम्हाला घरगुती आवडले असतील तर नक्की ट्राय करायला काही हरकत नाहीये. तर ज्या ताईंनी ह्या कमेंट्स पाठवलेल्या आहेत त्यांचे आम्ही मनपूर्वक आभार मानतो की त्यांनी इतके छान छान असे उपाय आपल्याला सांगितलेले आहेत. तर नक्कीच याचा आपण लाभ घेऊयात ज्यांना कोणाला त्रास आहे त्यांनी. तर कालचं जे आपलं कोडं विचारलं होतं, तर गाव आहे पण रस्ता नाही, जंगल आहे पण झाडी नाही, तर त्याचं उत्तर असं आहे की नकाशा म्हणून बऱ्याच जणांनी बरोबर असं उत्तर सुद्धा दिलेलं आहे, बऱ्याच ताईंनी दादांनी करेक्ट आन्सर दिलेला आहे. तर आता आपण पाहूयात की आजचं कोडं काय आहे आपलं.
आजच्या कोड्याचा प्रश्न असा आहे, एक लाल गाई नुसती लाकूड खाई आणि पाणी पिले तर ती पटकन मरून जाईल.
तर ओळखा पाहू काय, परत सांगते, एक लाल गाय नुसती लाकूड खाई आणि पाणी पिली तर पटकन मरून जाईल. तर ओळखा पाहू काय आहे ते, पटपट पटपट असे कमेंट बॉक्समध्ये याचा आन्सर द्या.
आणि चला एकमेकांना काहीतरी शिकूयात. तर या मोहिमेचा आजचा टॉपिक आहे पत्र्याच्या घरामध्ये. एका ताईंची कमेंट आलती की ताई पत्र्याच्या घरामध्ये उन्हाळ्यामध्ये खूप गरम होते, तर यावर उपाय सांगा. तर त्यावर कुणाला जर माहिती असलं तर आपण काय काय करू शकतो गरम न होण्यासाठी, तर उपाय सांगितले तर म्हणजे त्या ताईंना सुद्धा फायदा होईल आणि आपल्या सबस्क्रायबर फॅमिलीमध्ये अजून भरपूर अशा पत्र्याच्या घरामध्ये राहणारे म्हणजे असतील तर त्यांना सुद्धा त्याचा नक्कीच फायदा होईल.
पण उपाय इफेक्टिव्ह पाहिजे, वेगळे वेगळे उपाय पाहिजे, प्रत्येकाच्या कमेंटमध्ये एकच उपाय नाही आला पाहिजे. ज्याला जे माहिती आहे त्यांनी पटपट सांगावे, जेणेकरून आपल्या सबस्क्रायबर फॅमिलीला त्याचा फायदा होईल.
तर आपल्या क्विज कॉम्पिटिशनचा आता प्रश्नही झाले, टॉपिकही झाले आणि उत्तरही सांगितलं. तर हा होता आमचा आजचा व्हिडिओ.
व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा.
आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
चला तर मग भेटूयात आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये.
तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.